स्टेटस आणि स्टाईल ज्याच्याकरता महत्त्वाची त्यांच्यासाठी सर्वोत्तम एकच पर्याय, blackberry showroom. Planet fashion शोरूममध्ये उपलब्ध आंतरराष्ट्रीय brand Louis Philippe, Van Heusen, Allen Solly, Peter England. एकदा अवश्य भेट द्या. BS Vattamar and company, Nagraj corner, Subhash road, Parbhani.
Parbhani शहरातील महानगरपालिकेचे सर्व उद्यानं केवळ नावालाच राहिले आहेत. त्यातच एकेकाळी परभणी शहरातील मध्यभागाचे वैभव असलेल्या nehru उद्यानाची अवस्था अत्यंत वाईट झाली असून उद्यान नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. कारण या ठिकाणी मद्यपींनी आपले बस्तान बसवले आहे. सर्रासपणे या उद्यानाचा वापर अवैध धंद्यासाठी होत असल्याने स्थानिक नागरिकांनाही याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. परभणी शहरातील गव्हाणे चौकात असलेले nehru उद्यान हे शहरातील दुसरे मोठे उद्यान. एकेकाळी या भागातील वैभव असलेल्या उद्यानाची अवस्था बघा काय झाली. पडलेली संरक्षण भिंत, सर्वत्र मोठ्या प्रमाणावर वाढलेले गाजर गवत, ठिकठिकाणी साचलेली घाण, सर्वत्र पडलेल्या दारूच्या बाटल्या, झाडांची झालेली मोडतोड, एवढेच नाही तर परिसरातील सांडपाणीही याच उद्यानात सोडण्यात आले आहे. विशेष म्हणजे मद्यपींनी तर या उद्यानाला बारच केले. रात्र झाली की ठिकठिकाणी मद्यपींचे टोळके बसलेले असते. अवैध धंदेही या ठिकाणी जोरात चालतात. त्यामुळे महानगरपालिकेने आणि पोलीस प्रशासनाने याकडे लक्ष देऊन या मद्यपींची बंदोबस्त करावा. त्याचप्रमाणे garden ची दुरुस्ती करून चांगल्या प्रकारचं garden पूर्ववत करून देण्याची मागणी नागरिक करत आहेत. Santosh Waykos, parbhanilive.com.